नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कंडारी येथील काळभैरवनाथ देवाची पूजा करण्यास अडथळा. पुजारी कुटुंबाचे परंडा तहसील समोर आमरण उपोषण सुरू. ट्रस्टच्या अध्यक्षाने खंडणी मागितल्याचा पुजारी कुटुंबाचा आरोप. सात पिढ्यांपासून अरुण पुजारी करीत आहे मंदिराची पूजा. न्याय नाही मिळाल्यास आत्मदहन करावं लागेल, वृद्ध पुजारीचा इशारा.
चौदा प तेरा चौदा माणसाचं कुटुंब आहे आणि ह्यांनी असलं सगळं चालवलं आहे. उपासमार व्हायला लागले माझ्यावर, काहीतरी उपकार करा असं शासनाला माझं म्हणणं आहे. नाविलाज झालेला आहे. त्यांच्या दनगडच्या पुढं एका दिवशी सगळ्याला औषध पाजून मारून टाकायची बारी आली. काय करूच काय विलाज नाही.
फोन केला मला, फोन केला, फोनवर मला म्हणले तू पैसे दे त्यांच्या पाहुण्याकडे, पाहुणा एक नाव आहे लक्ष्मण नाव आहे त्या पाहुण्याचं, त्यांच्याकडे पैसे दे म्हणले.
हम्म.
मी म्हणलं बाळासाहेब पडगण.
कुणी मागितले होते पैसे? बरं, कशासाठी मागितले होते पैसे?
काय नाही, काहीच म्हणले नाही, नुसते म्हणले पैसे काम करायचे आणि पैसे दे. आता कशाचं काम काय सांगितलं नाही मला, काय नाही त्यांनी. ते म्हणले मला पैसे दे. मी म्हणलं आमच्या वडिलाला दवाखान्यात न्यायचे बाबा, पैसे काय आमच्याकडे नाहीत. मग नंतर ते म्हणले बाबा तुला मी देवळातून काढील, माझी ताकद आहे बाहेर काढायची, ताकद आहे बाहेर काढायची, मी तुला अडचणीत आणू शकतो, असं मला फोन केला त्यांनी. त्याचं फोनचं रेकॉर्ड माझ्याकडे आहे. हॅलो,
हॅलो,
हां बोला की.
कुठे आहे वेळेस?
देवळातच आहे,
होय, ते दिलं का पैसे तू लक्ष मग तेवढं काम करून घ्यायचं ना.
बोला. <laughs> काय मध्ये अडचण आहे जरा, दादाला दवाखान्यात जायचे जरा बरं का, डोळ्याच्या.
हा
दादाला दवाखान्यात जायचे, डोळ्याच्या ऑपरेशनला जायचे, डोळ्याच्या पुण्याला,
ना हा.
म्हणून जरा अडचणीत आहे, म्हणून काय बोललो नाही, तुम्हाला फोन लावला नाही माघारी.
अरे पण ज्यांनी दिलं तुला पण द्यायला काय अडचण आहे बाळा, सांग की. उगाच कशाला टेन्शन घ्यायचं, काम करायचं.
आ, द्यायचं झालं तुमचं खरं बा.
कसं नियमाप्रमाणे चाललं पाहिजे ना दोघांनी बी.
चला आता मी पन्नास हजार रथ घेतला, मग त्याकडून घेता घेता का रथाचं तुम्ही घ्या बरं भाऊ, त्याकडून रथाचं आता मी पन्नास हजार दिले.
बरं ठीक आहे, तू देऊ नको परत, मग माझ्याकडे बोलायचं नाही, मी अडचणीत आणणार शंभर टक्के तुला, ध्यानात ठेव. देवळातनं बाहेर काढायचं ताकद आहे माझ्याकडे, ध्यानात ठेव. परत मला काय मागच्या मागे जायला लावू नको, मग बसून नको ओरडत, ध्यानात ठेव. ते परत तुला फोन सुद्धा करणार नाही, ध्यानात ठेव.
नाही नाही ऐका, पण त्यांनी
काय नाही, नको देऊ, अजिबात नको देऊ, राहू दे. पण तुला एकदा सांगायचं होतं, तिथून पुढे तुला फोन पण नाही करत परत, तुला काय त्रास झाला मला काय बोलायचं नाही, ध्यानात.
हां नाही नाही तसं नाही होतं काय.
माझ्याकडे येऊ सुद्धा नको परत, ध्यानात ठेव. काय राहू दे, काय त्याला काय मग बघू काय करायचं, नको देऊ, राहू दे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Kinara family restaurant Paranda. Veg non veg जेवण, चिकन थाळी, मच्छी थाळी फुल जेवण दोनशे वीस रुपये, गावरान चिकन थाळी दोनशे ऐंशी रुपये, मटन थाळी तीनशे रुपयामध्ये फुल जेवण. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, एसी रूम, मीटिंग व फंक्शन हॉल उपलब्ध. पत्ता पिंपरखेड रोड, परंडा. आप्पा वारे. संपर्क नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ शेहेचाळीस नव्याण्णव पन्नास. आता बातमी विस्ताराने.
Paranda तालुक्यातील कंडारी येथील श्री काळ भैरवनाथ मंदिरात पूजा करण्यापासून रोखल्याने अरुण पुजारी यांनी शनिवार दिनांक चोवीस मे रोजीपासून न्याय मागण्यासाठी परंडा तहसील कार्यालयासमोर कुटुंबासह आमरण उपोषण सुरू केलं आहे. जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे, अरुण पुजारी व विलास पुजारी हे वंश परंपरेनं पुजारी आहेत. ट्रस्टची घटना दुरुस्ती धर्मादाय आयुक्त कार्यालयात दाखल करून मान्य केले आहे. याप्रमाणे अरुण पुजारी यांना श्री भैरुबा मंदिराची पूजा दिवाबत्ती करण्याचा नियमानुसार हक्क असताना मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब पडद्यन अर्जदाराच्या हक्कास बाधा पोहोचवत असून मंदिरात प्रवेश करण्यास व पूजा करण्यास मज्जाव करीत आहे. संस्थेच्या ठरावाप्रमाणे अक्षय तृतीयापासून हक्क प्राप्त झालेले असताना मंदिरात प्रवेश करू नये यासाठी मंदिराला कुलूप लावून जात असल्याचे अर्जात म्हटलं आहे. तसेच बाळासाहेब पडघण यांचेकडे जादा मनुष्यबळ असल्याने व पुजारी वयोवृद्ध असल्याने मंदिरात गेल्यावर दमदाटी करीत आहे व तुम्हाला हक्क बजवायचा असल्यास खंडणी द्यावी लागेल असं धमकावत असल्याचा आरोप अर्जात केला आहे. मंदिरातील पूजेचे हक्क बहाल करून द्यावे या मागणीसाठी दिनांक चोवीस मे रोजीपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे.
तुमचं नाव आणि गाव सांगा आधी.
मी अरुण रघुनाथ पुजारी, मुक्काम पोस्ट कंडारी, तालुका परंडा, जिल्हा उस्मानाबाद.
कशासाठी तुम्ही उपोषणाला बसलात?
उपोषणाला भैरवनाथ मंदिर ट्रस्ट कंडारी यांची थोडा त्या लोकांचा त्रास असल्यामुळे इथं उपोषणाला बसायची बारी आली.
काय त्रास आहे तुम्हाला?
त्यांना मंदिराच्या बाहेर काढलं आम्हाला काल एक तारखेला.
कोणी,
ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब पडगळ
कशामुळं?
काय निष्कारण एक लाख रुपयाची मागणी करते ती, आमच्याकडे द्यायला काय एक रुपया नाही. हमेशा वारंवार पैशाची मागणी करीत असल्यामुळं आणि एक लाख रुपये द्या म्हणल्यामुळं मी हे उपोषण धरून परंडा तहसील पुढं आलो.
बरं, तुम्ही कधीपासून त्या मंदिराची पूजा करता?
कमीत कमी सातवी पिढी ही, सातवी. एकनाथ, काशीनाथ, रघुनाथ, अरुण, रमेश आणि काशीनाथ.
तुमची सातवी पिढीपासून तुम्ही त्या मंदिराची पूजा करता.
हो,
मग आता तुम्हाला अडथळा चालू केलेला आहे का?
अडथळा चालू केला म्हणजे बाहेरच काढलं एकदम एक तारखेपासून.
कधीपासून, कोणत्या महिन्याच्या?
कालच्या गेलेल्या एक तारखेला,
मे एक मे
कालच्या एक तारखेला आमचं चाल येत असतंय.
अक्षय तृतीया.
बरं, आता मला एक सांगा, तुम्ही तक्रार कुठं कुठं केली त्याची?
मग परांडा केली, उस्मानाबाद तहसीलदार केली, पुन्हा कलेक्टरला केली, पुन्हा एस पी ऑफिसला केली, मंत्रालयात केली.
फडणवीस साहेब.
पुन्हा निवडून आलेले मंत्री त्यांना केली, पालकमंत्री उस्मानाबाद यांना केली.
काय मागणी तुमची?
भैरवनाथ मंदिराची पूजा वंश परंपरेनुसार आम्हाला त्यांनी लिहून दिलेली, त्याप्रमाणे आमची आम्हाला ही भैरवनाथाची पूजा वंश परंपरेनुसार मिळावी.
रमेश अरुण पुजारी, मुक्काम पोस्ट कंडारी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
काय विषय आहे तुमचा?
काळभैरवनाथ मंदिरात आम्ही वंश परंपरागत पुजारी आहे. पहिला आमचे एकनाथ एकनाथ गुरव, पुन्हा काशीनाथ गुरव, कृष्णा गुरव, रघुनाथ गुरव, अरुण गुरव आणि मी स्वतः रमेश पुजारी. अशी सातवी पिढी आमची.
किती पिढी आहे तुमची? काय अडचण आहे आता?
मंदिरातील अध्यक्षांनी ट्रस्टीने अध्यक्षांनी चावी दिली ना एक तारखेला आमच्या भावकीला पुढं घालून आमच्या दोघांचा वाद लावायचा प्रयत्न केला त्यांनी. आम्ही न काय करता उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे.
काय मागणी आहे आता तुमची?
आमच्या आम्हाला देवाची पूजा भेटावा, देवाची पूजा भेटावा आणि त्यांच्या गुंडापासून आम्हाला संरक्षण भेटावा, योग्य ती कारवाई त्यांच्यावर व्हावा. मागणी पैशाची मागणी करतात, वारंवार पैशाची मागणी करतात. मोबाईलला रेकॉर्डिंग आहे माझे तसं.
पैसे कशासाठी मागतात काय विचारलं का तुम्ही?
काय नसतं म्हणजे काय काम करायचे पैसे द्या आणि माणसं मग अंगावर लावतात. गावातली माणसं सगळी अंगावर लावतात गावातले. त्यांचं पाहुण्याचं गाव असल्यामुळं पण गावात कुणी बोलायला तयार नाही. एक महिना झाला मंदिराच्या बाहेर आहे आणि यात्रेकरू भरपूर बाहेरून येतात, आमच्याकडे येतात. जेवणाची याची व्यवस्था आम्ही यात्रेकरूची करतो. आजपासून आमचे वडील, आई, मी, आमची मंडळी आणि आमचा भाऊ,
म्हणजे पूर्ण कुटुंबानंच
हो आमचं कुटुंबच म्हणायचं.
बेमुदत उपोषण आहे.
बेमुदत उपोषण आहे.
चौदा प तेरा चौदा माणसाचं कुटुंब आहे आणि ह्यांनी असलं सगळं चालवलं आहे. उपासमार व्हायला लागले माझ्यावर, काहीतरी उपकार करा असं शासनाला माझं म्हणणं आहे. नाविलाज झालेला आहे. यांच्या धनगरच्या पुढं एका दिवशी सगळ्याला औषध पाजून मारून टाकायची बारी आली. काय करूच काय, विलाज नाही. घर तर एकटं, आम्हाला त्याला आधार कुणाचा नाही. ह्यांचं काय एखाद्या पोराला लावलं द्याचा शिव्या म्हणलं की चालले, आले सायकल दुकानापुढं. आम्ही पंक्चरचा धंदा करतो सर, आलं की शिवीगाळी चालूच लगे. काही नाही, दोन जाती कुणी गावातल्याला करायला लावतात, टेस्टपैकी कुणीतरी पोराला लावते, हां निष्कारण करायला लावतात.
कोण करतंय दमदाटी? कोण करतंय तुम्हाला? कशामुळे? त्याचं कारण काय पण?
मंदिरातलं काहीतरी झालं की इकडं पाठवायचं एखादं पोरगं, जा त्याच्याकडं बघू गुरव काय करतोय. अहो का असलं झालं साहेब, नाविलाज झाला आहे, काय करू, मार्ग तरी सांगा मला. स्वराज्य कशाचं स्वराज्य आहे साहेब? हे? घराच्या आत बसावं लागतंय साहेब, विलाज नाही. आणि कशाचं स्वराज्य आहे सांगा बरोबर तुम्ही. माझा नाविलाज आहे साहेब. हे जर नाही मिळालं का मी एका दिवशी सगळ्याला औषध पाजून मारून टाकीन. विलाजच नाही, करता काय काय करता?
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.